नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कर्नाटक राज्यातील बेंगलोर मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे सहाशे वाहनांमधून बारा हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक दाखल झालेली आहे. आज लाल कांद्याला कमीत कमी नऊशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे साठ रुपये आणि सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच बेंगलोर येथे आज दोनशे चाळीस प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये फुल बिग साईज कांद्याला तीन हजार सातशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. बिग साईज कांदे तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर मीडियम साईज कांदा दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टा कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.